नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत तुमचं एकदा आपल्या युट्यूबच्या लाईव्ह सेशनमध्ये. आज आपण नवोदयमधील पाठ क्रमांक दोन पूर्ण संख्या वर त्यावरील चार मूलभूत क्रिया यामधील स्वाध्याय दोन पॉईंट तीन पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात स्वाध्याय दोन पॉईंट तीन मधील पहिला प्रश्न. पहा, पहिला प्रश्नात काय सांगितलं तर वजा एकला त्याने शंभर वेळा गुणल्यावर गुणाकार येतो. आता या ठिकाणी बघा, हा प्रश्न व्यवस्थित निरीक्षणपूर्वक वाचा. या ठिकाणी वजा एकला, तर या प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला एक छानशी कन्सेप्ट मी आधी शिकवणार आहे, ती कन्सेप्ट शिकून घ्या, त्यानंतर तुम्हाला सुद्धा या प्रश्नाचं अचूक उत्तर काढता येणार आहे. पहा, वजा एकला त्यानेच म्हणजे वजा एकला त्यानेच शंभर वेळा गुणल्यावर, ठीक आहे, गुणाकार काय येतो असं विचारले. आता हा फार प्रश्न काही अवघड नाहीये. या ठिकाणी वजा एकला त्यानेच शंभर वेळा गुणायचं आहे, उत्तर एकच येणार आहे, पण प्लस का मायनस हे समजण्यासाठी छोटासा रूल तुम्हाला या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. मग तो रूल कोणता तर पहा, वजा एक गुणिले वजा एक केलं तर याचं उत्तर अधिक एक येतं बाळांनो. ठीक आहे, वजा एक गुणिले वजा एक बरोबर अधिक एक म्हणजेच प्लस वन. ठीक आहे, त्यानंतर वजा एक गुणिले वजा एक गुणिले वजा एक केलं तर याचं उत्तर वजा एक असणार आहे का, तर वजा वजा अधिक, अधिक वजा वजा. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर काय आलं, वजा एक आलं. तर या ठिकाणी वजा एकला त्यानंच आपण एक वेळा गुणल्यावर गुणाकार काय येतोय, अधिक एक येतोय, म्हणजेच वजा एकला आपण विषम वेळा गुणतोय तेव्हा गुणाकार अधिक एक येतोय, आणि वजा एकला आपण समवेळा जेव्हा गुणलं तेव्हा आपला जो गुणाकार आहे तो वजा एक आलेला आहे. मग याचा काय अर्थ, तर या ठिकाणी पहा, वजा एकला त्यानंच, त्यानेच हा शब्द या ठिकाणी व्यवस्थित वाचायचा आहे. आपण ज्या पद्धतीनं आपण मराठी बोलतो किंवा मराठी शब्दाचा अर्थ बघा, वजा एकला त्यानंच शंभर वेळा गुणल्यानंतर किती वेळा गुणायचंय, शंभर वेळा, म्हणजे वजा एकला आपण समवेळा गुणतोय म्हणजेच येणारं उत्तर काय असणार आहे बघा, समवेळा गुणतोय म्हणजे दुसरा रूल या ठिकाणी यूज करावा लागेल. आपण वजा एकला समवेळा गुणलं म्हणजे इथं दोन वेळा म्हणजेच काय समवेळा गुणलं त्यावेळेस आपलं उत्तर वजा एक आलं. सो that's why इथं पण आपलं आन्सर वजा एक येणार. ठीक आहे, या ठिकाणी असा एक प्रश्न या ठिकाणी जर आला असता बघा, वजा एकचा चा जर हा इथं शब्द आला असता तर या ठिकाणी प्लस वन उत्तर आलं असतं का? तर वजा एकचा शंभर वेळा गुणल्यावर, वजा एकचा शंभर वेळा गुणाकार केल्यावर गुणाकार येतो. ठीक आहे, म्हणजेच त्यावेळेस प्लस वन आन्सर आलं असतं. पण या ठिकाणी प्रश्न केलाय की वजा एकला त्यानंच त्यानेच शंभर वेळा गुणल्यावर गुणाकार हा वजा एकच येणार. या ठिकाणी दोन नियम सुद्धा मी तुम्हाला स्पष्ट करून सांगितलेले आहेत, तर त्या नियमाचा आधार करून तुम्हाला हे प्रश्न सोडवायचा आहे. व्यवस्थित लक्ष द्या, समजून घ्या. झाला हा प्रश्न क्लिअर सगळ्यांना? चला, अशाच टेक्निक रूल साठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी आपले दोन कोर्सेस सुरू झालेले आहेत पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून. ठीक आहे, मग मराठी मीडियमची सेपरेट बॅच आणि इंग्लिश माध्यमाची म्हणजे इंग्लिश मीडियमची सेपरेट बॅच आहे. तुम्ही ज्या माध्यमातून शिकत आहे त्या माध्यमातून तुम्ही नक्कीच त्या त्या बॅचमध्ये प्रवेश घेऊ शकता आणि अशाच नवनवीन टेक्निक्स, ट्रिक्स आणि रूल सहित तुम्ही प्रत्येक उदाहरणाचा अभ्यास करू शकता आणि याच पद्धतीचे भरपूर उदाहरणं तुम्हाला तिथं प्रॅक्टिस करून घेतले जातात. म्हणून तुम्हाला हे कुठं भेटणार आहे हा क्लास, तर रघुकुल नवोदय ॲप वरती. त्यामुळे आजच तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी छान अशी नवोदयची तयारी तुम्हाला भेटणार आहे. पहा, हा प्रश्न क्लिअर झाला. आता आपण प्रश्न क्रमांक दोन पाहूयात. प्रश्न क्रमांक दोन पहा, एका मोजांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. जर मोजांच्या पाच जोड्यांची किंमत रुपये एक हजार दोनशे पन्नास असेल तर मोजांच्या दोन जोड्या आणि चार टोप्या कितीला पडतील? हा जो प्रश्न आहे तो दोन हजार सोळाच्या फायनल एक्झाम मध्ये आलेला प्रश्न आहे बाळांनो. प्रश्न व्यवस्थित पहा. काय म्हटलंय की एका मोजांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. जी मोजाची जोडीची किंमत आहे ती टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. ठीक आहे, टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्हाला काय दिलंय, मोजांच्या पाच जोड्यांची किंमत दिली आहे एक हजार दोनशे पन्नास, तर मोजांच्या दोन जोड्या आणि चार टोप्या कितीला पडतील असं विचारलेले. मग मोजांच्या किती जोड्या बघा, मोजांच्या दोन जोड्या आणि चार टोप्या कितीला पडतील असं विचारले. सगळ्यात महत्वाचं काय, आपल्याला या ठिकाणी कोणती व्हॅल्यू दिलेली आहे, कशाची व्हॅल्यू दिलेली हे पाहणं. मग कशाची व्हॅल्यू दिली तर मोजांच्या पाच जोड्यांची किंमत दिलेली आहे. ठीक आहे, काय दिलं आपण आपल्याला इथं मोजांच्या मोजांच्या पाच जोड्यांची किंमत, ठीक आहे, जोड्यांची किंमत किती आहे, रुपये एक हजार दोनशे पन्नास. यावरून आपण काय काढून घेऊयात, एका मोजाच्या जोडीची किंमत काढून घेऊयात. ठीक आहे, मग एक हजार दोनशे पन्नास भागिले पाच करायचं. यावरून तुम्हाला काय भेटणार तर एका मोजाच्या जोडीची किंमत, एका मोजाच्या जोडीची किंमत ठीक आहे, चला मग काटाकाटी करून घेऊयात आपण. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दोन उरले पाच पाच पंचवीस, पाच शून्य शून्य, दोनशे पन्नास रुपये काय आलं बाळांनो? एका मोजाच्या जोडीची किंमत. तुम्हाला दोन मोजाच्या जोडीची किंमत काढायची, यावरून तुम्हाला दोनशे पन्नास गुणिले दोन करायचं, म्हणजे तुमचं काय उत्तर येणार? पाचशे येणार. आता या ठिकाणी तुम्हाला एका टोपीची जी किंमत आहे ती काढायची सुद्धा आवश्यकता नाही, जर व्यवस्थित उदाहरणाचा विचार केला तर. या ठिकाणी काय म्हटलंय तर चार टोप्या कितीला पडतील. आता दोन बघा, इथलं हे जे वाक्य तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला चार टोप्यांची किंमत सुद्धा लागलीच काढता येणार आहे. आता हे दोनशे पन्नास काय आहे बघा, दोनशे पन्नास ला किती टोप्या भेटणार आहेत? दोन टोप्या. चार टोप्या घेण्यासाठी आपल्याला पाचशे रुपये लागणार आहेत. आलं लक्षात? आणि दोन जोड्या कितीला मिळतात मोजांच्या? पाचशेला, म्हणजे पाचशे अधिक पाचशे हजार रुपये. असं फटकन तुम्ही उत्तर काढू शकता, काहीच अडचण नाही. पण तरी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी सांगते की एका टोपीची किंमत कशी काढणार, तर मोजाच्या जोड्याची किंमत ही टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे, म्हणजे दोनशे पन्नास छेदामध्ये दोन, म्हणजे दोन न भाग द्यावा लागणार, तेव्हा तुम्हाला एका टोपीची किंमत मिळणार. बघा बहा एक बे एक बे बे एक बे बे दोन्ही चार आणि बे पंच दहा, सो एकशे पंचवीस रुपये ही एका टोपीची किंमत आली. कशाची? एका टोपीची किंमत आहे, एका टोपीची किंमत. आता यावरून आपल्याला चार टोप्यांची किंमत काढायची, एकावरून आणि कशी किंमत काढायची आहे, त्याच्यासाठी गुणाकार करा. एकशे पंचवीस गुणिले चार तर आपलं उत्तर येणार पाचशे रुपये. सो पाचशे अधिक पाचशे किती आलं बाळांनो? हजार रुपये. ठीक आहे, हजार रुपये. ही कशाची आहे किंमत? तर दोन मोजांच्या जोड्यांची किंमत आहे ती. ठीक आहे, दोन मोजांच्या जोड्यांची किंमत. आणि या ठिकाणी चार टोप्यांची किंमत दिलेली आहे. ओके, सो दोघांची मिळून किंमत किती आली? एक हजार रुपये. सो ऑप्शन नंबर बी या ठिकाणी तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. असंच जर तुम्हाला नवनवीन टेक्निक पद्धती शिकायच्या असतील बेसिक टू ऍडव्हान्स, तर आजच तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करा. त्यावरती जो कोर्स तुम्ही ज्या माध्यमातून शिकत आहात त्या माध्यमातून तुम्ही नवोदयची तयारी सुरू करू शकता आजपासूनच. ठीक आहे, चला आता पुढे जाऊया. तिसरा क्रमांकाचा प्रश्न पहा. दोन अंकांची बेरीज आठ आणि त्यांच्या उभय पक्षांची म्हणजेच रेसिप्रोकलची बेरीज असेल. या ठिकाणी दोन अंकांची बेरीज दिलेली आहे आठ, म्हणजे पाच अधिक तीन केलं तर काय येणार? आठ येणार. आणि पाच गुणिले दोन केलं तर काय येणार? दहा येणार. अंकांची बेरीज दिलेली आठ आणि त्यांचा गुणाकार केला तर येतो दहा. अशा पद्धतीचे इथे एक सेंटेन्स होतं, पण असू दे तिथं मिस झालेले ते. आणि त्यांच्या उभय पक्षांची रेसिप्रोकलची बेरीज असेल असं विचारलेलं आहे.
तर बघा आपल्याला उदाहरणात सांगितलंय की दोन संख्या आहेत त्यांची बेरीज केली तर येणार आठ आणि गुणाकार केलाय तर येणार दहा, म्हणजेच त्या संख्या दोन असणार आहेत पाच आणि तीन. ठीक आहे, पाच अधिक तीन केलं तर येणार आठ आणि पाच गुणिले दोन केलं तर येणार दहा. आता यांच्या उभय पक्षांची बेरीज करायची म्हणजेच रेसिप्रोकलची बेरीज करायची, तर पाचचा उभय पक्ष असणार एक छेद पाच आणि आठचा उभय पक्ष असणार एक छेद आठ. आता सॉरी एक छेद आठ नाही, इथं तीन आहे, पाच आणि तीन आठ आणि पाच त्रिक सॉरी पंधरा असेल इथे. ठीक आहे, पाच त्रिक पंधरा. इथे एक सेंटेन्स मिस झालेला आहे ते सांगते तुम्हाला. हा प्रश्न काय तो आपण क्लिअर पाहूयात. प्रश्न आहे येस, त्यांचा गुणाकार पंधरा दिलाय बघा, आणि त्यांचा गुणाकार इथं घेते मी खाली, सॉरी त्यांचा गुणाकार गुणाकार दिलेला आहे पंधरा आणि त्यांच्या उभय पक्षांची बेरीज करा. आता पहा व्यवस्थित लक्ष द्या, पाच अधिक तीन केलं तर आठ आणि पाच गुणवले तीन केलं तर पंधरा, गुणाकार सेम आलेला आहे. ठीक आहे, बेरीज सेम आलेली आहे जशी त्यांनी उदाहरणात सांगितलं होते ऍज it is, म्हणजे त्या दोन संख्या झाल्या पाच आणि तीन. ठीक आहे, कोणत्या पाच आणि तीन. आता यांचे उभय पक्ष आपण मांडले असता काय येणार एक छेद पाच अधिक एक छेद तीन. ओके, क्लिअर इथपर्यंत. आता आपण इथं बघा समान छेद नाहीये, त्याच्यासाठी आपल्याला समान छेद काढावा लागेल. तो आला पाच त्रिक पंधरा. ठीक आहे, मग पाच त्रिक पंधरा, तीन पाच एक पंधरा, सो या ठिकाणी तीन अधिक पाच छेदामध्ये पंधरा, सो पाच अधिक तीन आठ, आठ छेद पंधरा असं तुमचं फायनल आन्सर असणार आहे या प्रश्नाचं. सो ऑप्शन नंबर ए तुमचं करेक्ट असणार आहे बाळांनो. अशा पद्धतीनं तुम्हाला हे उदाहरण सोडवायचं होतं. आलं लक्षात? ज्या पद्धतीनं उदाहरणात सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्हाला मांडणी करायची आहे आणि सोडवत गेलं की तुमचं अचूक उत्तर शंभर टक्के येणार. चला नेक्स्ट एक्झाम्पल पाहूयात आपण. पुढचं उदाहरण पहा. एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा पंधरा गुण जास्त मिळाले. रमेशला काय झालेलं आहे गुरुदासपेक्षा, चला आवाज येतोय क्लिअर? ठीक आहे, स्क्रीन क्लिअर दिसत आहे? ओके. पहा, एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा पंधरा गुण जास्त मिळाले, तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा सात गुण कमी मिळाले. जर त्यांना तिघांना मिळून त्र्याऐंशी गुण मिळाले तर गुरुदासला मिळालेले गुण शोधून काढा. सोपा प्रश्न आहे, फक्त यामध्ये कोण कोण दिलेले ते लिहून घ्या आधी. कोणाचे कोणाचे नाव आहे त्याच्यामध्ये, तर आहे रमेश, गुरुदास आणि लीला, हे तिघ जण आहेत. लिहून घेऊयात आपण या ठिकाणी रमेश, गुरुदास आणि लीला.
तिघांना मिळून किती मार्क पडलेले आहेत? तिघांना मिळून चला त्र्याऐंशी गुण मिळालेले आहेत. ठीक आहे, म्हणून तिघांचे मार्क्स आपण ऍड केले, बरोबर त्र्याऐंशी असं केलं. हे लक्षात आलं. आता पहा, गुरुदास पेक्षा रमेशला पंधरा गुण जास्त मिळालेले आहेत, तसेच लीलाला गुरुदास पेक्षा सात गुण मिळालेले आहेत कमी. मग जास्त मिळालेत म्हणून बेरीज केली, कमी मिळालेले म्हणून वजा केला आपण गुरुदासच्या मार्क्स मधून आणि बरोबर त्र्याऐंशी. कळलं एवढं? आता त्यानंतर एक्स किती आहेत? तीन एक्स आहेत, म्हणून एक्स अधिक एक्स अधिक एक्स आलं तीन एक्स. लक्षात आलं एवढं सगळ्यांच्या? ओके. मग पंधरा अधिकचे वजाचे सात आहेत, मग पंधरा मधून सात घालवा, किती येणार? अधिकचे आठ. कळलं? इथपर्यंत कळलं? इथपर्यंत कळलं की पुढचंही कळणार. आता पहा या ठिकाणी बरोबर त्र्याऐंशी केलं. आता पुढे काय करायचं तर आठचं पक्षांतर करा, त्र्याऐंशी मधून आठ घालवायचे आहे तसं तीन एक्स डाव्या बाजूस राहणार. लक्षात आली ही स्टेप? कळलं? समजलं सगळ्यांना? आता तीन एक्स बरोबर त्र्याऐंशी मधून आठ वजा करा, काय येणार? पंच्याहत्तर. ठीक आहे. आता तीनची कसोटी वापरा किंवा डायरेक्टली तीन भाग द्या, नो प्रॉब्लेम, कारण की शंभर टक्के अशा पद्धतीच्या उदाहरणात कम्प्लीट डिवाइड होतो तो नंबर. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, एक उरला तीन पाच पंधरा. सो एक्स ची किंमत किती आली बाळांनो? पंचवीस. एक्स कोण होता? एक्स कोण गृहीत धरला होता आपण? पहा गुरुदास. ठीक आहे. सो म्हणून गुरुदासला पंचवीस गुण मिळाले त्या परीक्षेत. ठीक आहे, पंचवीस गुण मिळाले. लक्षात आलं सगळ्यांच्या? गुरुदासला किती गुण मिळाले मग? पंचवीस गुण मिळाले. समजलं सगळ्यांना? ओके. चला मग असा ऑप्शन पहा. ऑप्शन नंबर बी मध्ये दोन हजार सतराच्या फायनल एक्झाम मध्ये आलेला प्रश्न आहे. सगळ्या स्टेप सहित तुम्ही करत गेलात तर झटकन पटकन उत्तर येणार. तसेच पर्यायकट पद्धतीनं सुद्धा तुम्हाला पटकन उत्तर काढता येतं, काहीच अडचण नाही. त्याच्यासाठी तुम्हाला रघुकुल नवोदय ऍप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामधील डेमो कोर्स तसेच वार्षिक कोर्स सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे आजच तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ऍप डाउनलोड करा आणि क्लासचा लाभ घ्या. चला नंतर अठराशे छत्तीस या संख्येला सतराने भागले असता भागाकार येतो. भागाकाराचा प्रश्न आहे, अत्यंत सोपा आहे. पहा अठराशे छत्तीस भागिले किती? सतरा. तर सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, सतरा शून्य शून्य, बाकी एक राहिली बघा तेरा आलं होतं. सतरा पेक्षा लहान आहे म्हणून शून्याचा भाग द्यावा लागला. आता एकशे छत्तीस झाले, सतरा आठ एकशे छत्तीस, सो एकशे आठ तुमचं फायनल आन्सर राहणार या प्रश्नाचं. समजलं सगळ्यांना? आहे की नाही सोपं? चला नेक्स्ट एक्झाम्पल घ्या, पुढचा प्रश्न.
येस, रहीम. एका परीक्षेत करीम करीमने रहीम पेक्षा पंधरा गुण जास्त मिळवले. मदनला रहीम पेक्षा दहा गुण कमी मिळाले. तिघांना मिळून एकशे दहा गुण मिळाले. करीमला किती गुण मिळाले? हा सुद्धा प्रश्न दोन हजार चौदाच्या फायनल एक्झाम मध्ये आलेला प्रश्न आहे. चला आता तुम्ही सोडून पहा, बघा येतोय का प्रश्न हा तुम्हाला सोडवायला. सेम तीच पद्धत वापरायची आणि उत्तर काढायचे. चला पटापट चॅट बॉक्स मध्ये सगळ्यांचे उत्तर आले पाहिजे. अत्यंत छान सोपा असा प्रश्न आहे. चला बघा कोण कोण दिलेले आहेत. करीम, रहीम आणि मदन हे तिघ दिलेले आहेत. तिघांचे मिळून मार्क सुद्धा आपल्याला दिलेले आहेत. तुलना सुद्धा या ठिकाणी केलेली आहे तिघांची. त्या पद्धतीनं तुम्हाला एक एक स्टेप करत जायचं आहे. कोण कोण आहेत? करीम एक आहे, रहीम एक आहे आणि मदन एक आहे. ठीक आहे, मदन या तिघांना मिळून एकशे दहा गुण मिळालेले बाळांनो. या ठिकाणी काय सांगितलंय? करीमने रहीम पेक्षा पंधरा गुण जास्त मिळवले, मदनला रहीम पेक्षा दहा गुण कमी मिळाले, म्हणून रहीम एक्स घेतला, करीमाला एक्स अधिक पंधरा अधिक मदनाला एक्स वजा दहा बरोबर एकशे दहा. सो तीन एक्स येणार या ठिकाणी. मग या ठिकाणी बघा अधिकचे पंधरा आहेत वजाचे दहा आहेत, म्हणून इथं अधिकचे पाच येणार बरोबर एकशे दहा. पंधरा मधून दहा दहा घालवा, उत्तर आलं अधिकचे पाच बरोबर एकशे दहा. स्टेप समजली सगळ्यांना. त्यानंतर पहा तीन एक्स बरोबर एकशे दहा वजा पाच काय येणार एकशे पाच. मग एक्स बरोबर एकशे पाच छेदामध्ये तीन, सो तीन त्रिक नऊ, तीन पाच पंधरा, एक्स बरोबर पस्तीस उत्तर आलं. पण एक्स कोण होता? एक्स होता रहीम. आपल्याला कोणाचे विचारलेत हे सुद्धा तितकंच महत्वाचे पाहणं. कोणाचे विचारलेत, नाहीतर या ठिकाणी ऑप्शन मध्ये पस्तीस सुद्धा दिलेले बाळांनो. ठीक आहे, चूक होऊ शकते, त्यामुळे प्रश्न व्यवस्थित पाहायचा आहे, बघायचा आहे, त्यानंतर उत्तर काढायचंय. आपल्याला विचारलेत करीमचे मार्क्स. ठीक आहे, करीम काय गृहीत धरले आपण? एक्स अधिक पंधरा. सो या ठिकाणी पस्तीस अधिक पंधरा करायचे आणि तुमचं फायनल आन्सर तुम्हाला मिळणार आहे बघा तीन एक चार आणि पाच, सो पन्नास गुण कोणाला मिळाले? रहीमला. रहीम चे गुण आपण सपोज केलेले होते एक्स अधिक पंधरा, एक्स ची व्हॅल्यू मांडली, फिफ्टीन प्लस केलं, सो फिफ्टी आन्सर आलं. तर रहीमचे गुण पन्नास आहे. ठीक आहे, पन्नास आहे. अशा पद्धतीनं काढायचं होतं, काहीच अवघड नव्हतं. कळलं? चला पुढचा प्रश्न पाहूया जोसेफचा. हा जो प्रश्न आहे तो दोन पॉईंट तीन मधला शेवटचा प्रश्न आहे. आता हा तरी सोडवा. चला पटकन चॅट बॉक्स मध्ये उत्तर काढा. मस्त प्रश्न आहे, झटपट उत्तर काढायचंय. अटेंटिव्ह राहिला तर पटकन सगळ्या कन्सेप्ट समजणार.
चला पहा, या ठिकाणी एका परीक्षेत जोसेफला अमितपेक्षा आठ गुण कमी पडलेले आहेत आणि कुमारला अमितपेक्षा बारा गुण जास्त मिळाले. सगळ्यांना मिळून म्हणजे तिघच आहेत, त्या तिघांना मिळून किती एकूण दोनशे पाच गुण मिळाले. जोसेफला एकूण किती गुण मिळाले? व्यवस्थित प्रश्न वाचायचा आहे, मांडणी व्यवस्थित करा म्हणजे शंभर टक्के अचूक उत्तर मिळणार. या ठिकाणी पहा, जोसेफ, त्यानंतर अमित, त्यानंतर कोण आहे? कुमार. तिघांना मिळून किती गुण मिळालेले आहेत? दोनशे पाच गुण मिळालेले आहेत बाळा, दोनशे पाच गुण. या ठिकाणी पहा, जोसेफला अमितपेक्षा आठ गुण कमी मिळालेले आहेत, कुमारला अमितपेक्षा बारा गुण मिळालेले आहेत. कमी का जास्त? जास्त. बघा, कमी जास्त करू नका, जे प्रॉपर दिलेले तेच लिहून घ्या. मग अमित घेऊयात यक्स, जोसेफ काय असणार? जोसेफला अमितपेक्षा आठ गुण जास्त मिळाले, सो एक्स अधिक आठ हा अमितचे गुण असणार आणि कुमारचे असणार एक्स अधिक बारा. समजलं? या ठिकाणी मांडणी करायची आहे. चला पटापट उत्तर काढा. आता अर्धी मांडणी करून दिलेली आहे, पुढची मांडणी बघा बरं, प्रयत्न करा, झटपट उत्तर काढा. चला पटापट सगळ्यांचे उत्तर आले पाहिजे. शेवटचं एक्झाम्पल आहे, अशा पद्धतीचं तिसरं एक्झाम्पल आहे हे. चला करा प्रयत्न, चला पटापट. जोसेफ, अमित आणि कुमार तिघांचे मिळून दोनशे पन्नास गुण आलेले आहेत. एक्स अधिक आठ हे जोसेफचे गुण आहेत, एक्स अमितचे, कुमारचे आहेत. एक्स अधिक बारा आणि दोनशे पाच गुण त्या तिघांना एकूण मिळालेले आहेत. एक्स अधिक एक्स अधिक एक्स येणार तीन एक्स अधिक बारा आणि आठ. आता इथं कमी जास्त बघा, याला कमी आहे, जोसेफला कमी आहे म्हणून एक्स वजा आठ येणार. अधिक केलं की चुकणार, कमी म्हटलं की वजाचं चिन्ह द्यायचंय, ठीक आहे. म्हणून या ठिकाणी आपण वजाचं चिन्ह दिलेलं आहे. या ठिकाणी जास्त तर जास्त एक्स अधिक बारा. तर पहा या ठिकाणी लक्षात कधी येतं जेव्हा तुम्ही सोडवताय, हे कधी कळतं जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार आहेत. आणि अशीच तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घेतो आम्ही. आणि त्याच्यासाठी रघुकुल नवोदय ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि एकदाच फक्त डेमो पहा. डेमो आवडला तर पुढे वार्षिक बॅचमध्ये नक्कीच ऍडमिशन घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची प्रॅक्टिस आम्ही जास्तीत जास्त करून घेतो, सराव तुमचा जास्त घेतो. त्यानंतर टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल आहेत. एकूण शंभर प्रश्नपत्रिका तुमच्याकडून सोडून घेतल्या जातात खास आपला रघुकुल नवोदय ॲप मध्ये. तिथं खूप अशा फॅसिलिटीज आहेत तुम्हाला, जेणेकरून तुमचा सगळा जो मार्ग आहे नवोदयचा तो तुम्हाला यशाच्या पथावर त्या ठिकाणी आम्ही नेऊन पोहोचवतो तुम्हाला. त्याच्यासाठी रघुकुल नवोदय ॲप आणि आपली बॅच नक्कीच जॉईन करा. त्याच्यासाठी ॲप डाउनलोड करा तुमच्या मोबाईलमधून.
त्या ठिकाणी पहा बारा मधून आठ गेले, राहिले चार, बरोबर दोनशे पाच. ओके, मग तीन एक्स बरोबर दोनशे पाच वजा चार. या ठिकाणी दोनशे पाच मधून चार गेले तर दोनशे एक आणि हे तीन एक्स बरोबर दोनशे एक आलं. मग एक्स बरोबर पहा दोनशे एक छेदामध्ये तीन, तीन सक अठरा, दोन उरले तीन सत्त एकवीस. सो एक्स ची किंमत किती आली बाळांनो? सदुसष्ट अशी आली. लक्षात आलं सगळ्यांच्या? मग एक्स कोण होता? तर एक्स जे आहे, एक्स आपण काढलं सदुसष्ट, मग कोणाचे गुण आहेत हे? तर अमितचे गुण सपोज केले होते, मग अमितचे गुण आलेले सदुसष्ट. पण आपल्याला अमितचं विचारलेले का? नाही, आपल्याला विचारलेले जोसेफचे गुण. ठीक आहे, जोसेफला एकूण किती गुण मिळाले? मग जोसेफचे गुण काढण्यासाठी तुम्हाला जोसेफचं काय गृहीत धरलं इक्वेशन ते लक्षात असायला पाहिजे. तर हे आहे जोसेफचं इक्वेशन एक्स वजा आठ. सो पहा या ठिकाणी जोसेफ बरोबर एक्स वजा आठ, एक्स किती हो? सदुसष्ट वजा आठ करा, किती येणार तुमचं फायनल आन्सर? Fifty nine. So जोसेफला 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 एकूण एकोणसाठ गुण मिळाले. लक्षात आलं का सगळ्यांच्या? अशा पद्धतीनं तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. जरी घाईमध्ये तुम्ही एखाद स्टेप लिहिली तरी ती त्या पद्धतीनं तुम्हाला करेक्शन करता येते. अशाच तुम्हाला छान असं तुम्हाला आम्ही परफेक्ट करतो आणि त्याच्यामुळे आजच तुम्ही रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करायचे तुमच्या मोबाईलमध्ये आणि डेमो कोर्स घ्या. डेमो कोर्स आवडलं तर पुढचा वार्षिक कोर्स तुम्ही घेऊ शकता. त्यात तुम्हाला सगळ्याच फॅसिलिटीज दाखवलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत, संपर्क क्रमांक सुद्धा त्या बॅनरवरती तुम्हाला दिलेले आहे. ठीक आहे, जर चॅनलवरती कोण नवीन असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत आपल्या रघुकुल ऑनलाईन क्लासेस या चॅनलवरती. थांबूयात मग या ठिकाणी, उद्या भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.